कानून के हात बहुत लंबे होते हैं. गुन्हेगार कितीही सराईत असला तरी तो कधी ना कधी कायद्याच्या कचाट्यात सापडतोच. nalasopar पश्चिमेच्या नाळे गावात झालेल्या 25 लाखांच्या दागिन्यांच्या चोरीचा chada तब्बल 6 महिन्यांनी लावण्यात nalasopar पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश आले आहे. या प्रकरणातील 3 आरोपींना bhiwandi, uttar pradesh आणि delhi येथून अटक केली आहे. या चोरीचा chada लावणे पोलिसांसाठी मोठे आव्हान बनले होते. नाळे गावातील दीपेश म्हात्रे यांच्या घरात 8 जुलै 2024 रोजी चोरी झाली होती. अज्ञात चोरांनी घरातील 620 ग्रॅम वजनाचे सुमारे 25 लाख रुपये किमतीचे दागिने चोरून नेले होते. गावात झालेल्या चोरीने बरीच खळबळ उडाली होती. nalasopar पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने या प्रकरणी तपास सुरू केला होता. आरोपी रिक्षातून जात असल्याचे cctv तून दिसून आले होते. पोलिसांनी सुमारे 80 cctv कॅमेरे तपासून माग काढला. ही rickshaw bhiwandi येथे आढळून आली. त्यानंतर पोलिसांनी 31 वर्षे योगेश गोविंद याला अटक केली. त्याने 30 वर्षे रिजवान अन्सारी आणि 29 वर्षे मोझम शेख या दोघांसोबत मिळून चोरी केल्याची कबुली दिली. मात्र दागिने घेऊन रिजवान आणि मोझम उत्तर प्रदेशात गेल्याचे त्याने सांगितले. त्यानंतर पोलिसांनी मोझम शेख याला उत्तर प्रदेशातील बिजनौर जिल्ह्यातून अटक केली. मात्र तिसरा आरोपी रिजवान अन्सारी सर्व दागिने घेऊन फरार झाला होता. 2 आरोपींना अटक होऊनही पोलिसांना मुद्देमाल मिळाला नव्हता आणि हे प्रकरण प्रलंबित होतं. रिजवान कोणाच्याही संपर्कात नव्हता, त्यामुळे त्याला पकडणे मोठे आव्हान बनले होते. police त्याच्या मागावर होते, मात्र त्याने आपली ओळखच लपवली होती. केस दाढी वाढवून तो गळ्याला मफलर लावून rickshaw चालवत होता. तांत्रिक विश्लेषण आणि बातमीदारांच्या यंत्रणेला कामाला लावले होते. त्याला पकडण्यासाठी पोलिसांनी rickshaw चालक बनून सापळा लावला होता. अखेर 6 महिन्यांनी त्याला अटक करण्यात यश आले. त्याच्याकडून चोरी केलेले 150 ग्रॅम वजनाचे 11,25,000 रुपये किमतीचे दागिने हस्तगत करण्यात आले. उर्वरित दागिने त्याने विकले होते. या प्रकरणात दागिने विकत घेणारा सराफ आणि 2 आरोपींच्या बायका देखील सहभागी असून त्यांचा देखील police शोध घेत आहेत.
तर तळोजा कारागृहात बनवली योजना, सर्व आरोपी सराईत चोर आहेत. हे तिन्ही आरोपी वेगवेगळ्या गुन्ह्यात तळोजा येथील तुरुंगात एकत्र होते. त्यावेळी त्यांनी एकत्र येऊन ही चोरीची योजना बनवली होती. त्यांनी एकत्र येऊन केलेल्या चोरीच्या अन्य 3 गुन्ह्यांची देखील उकल करण्यात यश आले आहे. तर police उपायुक्त परिमंडळ 3चे जयंत बजबळे, nalasopar police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक विशाल वळवी, तसेच गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक police निरीक्षक राजेंद्र चंदनकर, police उपनिरीक्षक योगेश मोरे, प्रशांत साळुंखे, अमोल तटकरे, कल्याण बाचकर, राजेश नाटुलकर, प्रेम घोडेराव, प्रताप शिंदे, बाबा बनसोडे, सोहेल शेख आदींच्या पथकाने या गुन्ह्याचा chada लावून आरोपींना अटक केली आहे.